सन्मान्य शेखर भाव यांचे मोठे बंधू या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री सन्मान्य जयकुमार गोरे भाऊ यांना आत्ताच नुकतं सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री पद जाहीर झालं आणि त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये आणि मान खटाबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि सन्मान्य मुख्यमंत्र्यांना सन्मान्य जयकुमार गोरे भाऊंकडून खूप मोठी अपेक्षा आहे म्हणून पहिल्या टर्न इतकं मोठं खातं नावाज चांगलं <त्युणागा> खातं त्यांच्या पत्रामध्ये पडलं आणि सोलापूर सारखा जिल्हा ज्या ठिकाणी बऱ्याचदा भाग दुष्काळी भाग आहे आणि या महाटाचा दुष्काळी भाग ज्या पद्धतीने जयकुमार गोरी भाव आणि सन्मान्य शेखर भाऊच्या माध्यमातून पुसण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं त्या धरतीवर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुजनाम सुलाम करण्यासाठी सन्मान्य जयकुमार गोरी भावना त्या ठिकाणची पालकमंत्री जबाबदारी देण्यात आली मात्र त्या ठिकाणचे आता माड्याचे खासदार सन्मान्य जिल्रापु धरसी मोहिते पाटील यांना हा आनंद पसनी पडलेला दिसत नाही मात्र माझं मोठे पाटील घराण्या एक सांगणं आहे की ज्या पद्धतीनं तुमचं हे जे वागणं चाललंय सन्माननीय जयकुमार गोरे भाऊचे त्या अकलूज मध्ये कोणीतरी एखादा आम्हाला अशी अशी शंका आहे की हा फक्त ह्याच्या पाठी माझा तुमचा हात असावा कारण इतकं मोठं डेअरिंग असं कोणी करणार नाही मात्र मला तुम्हाला परत एकदा सांगायचं आहे की अतिशय सामान्य घरातून आलेले गोरे कुटुंब अतिशय विकट परिस्थितीतून आलेलं रेशनिंग दुकानदाराची ही मुलं आज मंत्रीपदापर्यंत गेली आपण तर याचा विचार आपण करायला पाहिजे आपण दिलेले बोल किती पाळले याचा आपण गांभीर्याने विचार करायला पाहिजे मात्र तुम्हाला एक माझी सन्मान्य शेखर कार्यकर्ता म्हणून तुम्हाला विनंती आहे जर तुमच्यात खरंच इतकी दमक आहे तर तुमचा मान खाटामध्ये एक तुम्ही दाखवावा किंवा तुम्ही एखादी जाहीर सफाई तुमकडे घेऊन दाखवावी आम्ही जी उदळ्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला आमचं चॅलेंज आहे कारण जर तुम्ही अशा प्रकारची कृत्य करत असाल जर तुमचे कार्यकर्ते अशा प्रकारची कृत्य करत असाल तर हे मात्र आपल्यासाठी शोभणार नाही कारण आपण ऍक्सिडेंटली आपण खासदार झाला आहात आपण नशिबाने झाला झाला आहात आहात परिस्थिती झाली म्हणून तुम्ही नसेल तर राजीनामा द्या आणि पुन्हा तुमचा पराभव ठिकाणी किती खासदार होतो हे देखील तुम्हाला पाहण्यास मिळेल तुम्हाला माझी पुन्हा एकदा विनंती आहे अशा लोकांना तुम्ही पाठीशी घालू नका या ठिकाणी सर्व सातारा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये लोक आनंदात आहेत की रेशन रेशन दुकानदाराचा मुलगा आज मंत्री झाला आणि ज्या पद्धतीने मान खटावता त्यांनी विकासाचा काय पलट केला मान खटावचे पाणीदार आमदार म्हणून त्यांची ख्याती झाली ते आज नामदार झाले आणि त्यांना आज सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळालेलं आहे म्हणजे तुम्ही विचार करा आज सोलापूर जिल्हा इतक्या वर्ष तुमच्या हातामध्ये आहे मात्र त्याचा काय कायाबाज आपण करू शकणार नाही आज सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणचं पालकमंत्री पद मिळालेलं आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की सोलापूर जिल्ह्याच्या प्रत्येक गावागावामध्ये सन्मान्य जयकुमार गोरे भाऊचं काम तुम्हाला दिसेल आणि त्या ठिकाणी सन्मान्य जयकुमार गोरे भाऊ प्रत्येक ठिकाणी तुम्हाला नाव दिसेल की किमया या माणसांच्या कष्टामध्ये आहे या लोकांनी केलेल्या आजपर्यंतच्या त्यागामध्ये आहे आणि यांनी जनतेसाठी शिजवल्या त्यागामध्ये आहे म्हणून माझी तुम्हाला परत एकदा कळकळीची विनंती आहे की हा जोडून विनंती आहे की तुम्हाला मी परत येथे सांगतोय अशा प्रकारची जी कृत्य करतात या लोकांना पाठीशी घालू नका पण तुम्ही जर अशा प्रकारची कृत्य करून घडवून आणत असाल तर ही खूप मोठी निंदनीय गोष्ट आहे त्यामुळे तुम्हाला आमचं पुन्हा एक दाखवलं सन्मान्य शेखर भाव एक निष्ठावान कार्यकर्ता सामान्य कार्यकर्ता कारण आम्ही कार्यकर्ते विकले जाणारे कार्यकर्ते नाही आम्ही सन्मान्य शेखर भावचे कार्यकर्ते निष्ठावान कार्यकर्ते आहोत आम्ही एकमेकांच्या भूल तापांना आम्ही शाला बळी पडणारे कार्यकर्ते आहोत त्यामुळे आम्ही जीवाचं दान करू आणि आमचा जीव देऊ मात्र आमच्या कार्यकर का, आमच्या नेत्याला बनायला मी कधी वागत नाही त्यामुळे आमची तुम्हाला परत विनंती आहे की का सामान्य कार्यकर्ता काय करू शकतो हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ मात्र सन्मान्य जयकुमार गोरी भाऊंचा तुम्ही जो बॅनर फाडला हा अतिशय दुःखनीत नि, आणि निंदनीय गोष्ट आहे त्याचा आम्ही धिकार करतो त्याचा आम्ही निषेध करतो आणि तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही तुमचा माडा मतदारसंघामध्ये तुम्ही सोलापूरचा भाग घेतो या मान सत्ता जिल्ह्यातील मान काढायचा भाग घेतो त्यामुळे तुम्ही सोलापूर आणि सातारा जिल्ह्याची जाहीर माफी खासदार यांना मागावी अशी तुम्हाला एकदा विनंती करतो आणि माझे या ठिकाणी दोन थांबवतो मात्र तुम्हाला पुन्हा विनंती आहे जयकुमार गोरेबाऊ सूर्या सगळे तेजस्वी आहे गोरे बंधूंना इतकं दाबण्याचं षडयंत्र इतकं मोठं पाप जिल्ह्यातील मातभर त्यांनी केलं मात्र यांना कधी झुकले नाही दाखवून कुंडीला आहे त्यामुळे ह्या गोरे बंधूंचा धंझावा तुम्हाला इथून अनुभव असेल तर तुम्ही तयार राहा आणि जर तुम्हाला सामान्य पद्धतीने कामं करायचे असतील तर खांद्याला खांदा लावून जायला शिका येत्या काळामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाची जागा दाखवण्याचे काम आमचे सन्मान्य नेते करतील हे तुम्ही घरात ठेवा आणि जो प्लेस तुम्ही फाडला त्याबद्दल तुम्ही जाहीरपणाने माफी मागा सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी तुम्ही माफी मागा एवढी आपली आशा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज